नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आपल्या डोक्यावरील जे कर्ज आहे ते कमी करण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहोत, पण त्या प्रयत्नांना यश येत नाही. तर तुम्हाला अगदी सोपा आणि साधा आज एक उपाय सांगणार आहे, तो उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, लक्ष्मी कायमची आपल्या घरात वास करण्यासाठी हे जे धनलक्ष्मी कुबेर कुंचम आहे त्याची सेवा करा. त्यामुळे काय होईल, तुमची जी आर्थिक अडचण आहे ती सुद्धा तुमची नक्की संपणार आहे. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचं आगमन होऊन लक्ष्मी कायम तुमच्या घरामध्ये निरंतर वास करेल, अखंड लक्ष्मीची प्राप्ती तुम्हाला होईल. तर त्याच्यासाठी तुम्हाला धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा करायची आहे. तर मार्गशीर्ष महिना आता संपलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशा आपल्या ऑफर होत्या, पण ते आता सगळ्या संपलेल्या आहेत. तर आता फक्त तीन ऑफर शिल्लक आहेत. तर त्याच्या अगोदर जे फोटो गेला तर त्याच्यामध्ये तुम्हाला मनी बाऊल दिसला आहे, आपलं सॉरी एक बाऊल आहे, तो तुम्हाला या कुंचमच्या वरती फ्री मिळणार आहे आणि इतकं सगळं साहित्य तुम्हाला मिळणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. तर धनलक्ष्मी कुंचमसोबत आपल्या घरामध्ये श्रीयंत्रावर आपण ज्यावेळेस कुमकुम अर्चन करतो त्यावेळेस माता लक्ष्मीची आपल्या घरावर, आपल्या घरातील प्रत्येक माणसावर अखंड कृपा होत असते. त्यामुळं आपण दर पौर्णिमेला, दर मंगळवारी आपल्या कुलदेवते कुलदैवाच्या नावाने आपण श्रीयंत्रावर कुमकुमार्चन करायचं आहे. त्यामुळं सुद्धा आपली आर्थिक जी स्थिती आहे ती मजबूत होते, बळकट होते. त्यामुळं तुम्हाला ह्या श्रीयंत्रसुद्धा या कुंचमसोबत मिळणार आहे. आणि साहित्य म्हणाल तर साहित्य तुम्हाला इथं बघा जेवढं दाखवलेलं आहे तेवढं सगळं साहित्य तुम्हाला या कुंचमसोबत मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक डिश ह्याच्यासोबत मिळणार आहे. ही आहे कासव डिश आणि ही कुंचमसोबत एक फ्री येत असते आणि ही फ्री एक डिश आहे, श्रीयंत्र डिश आहे ही सुद्धा. ह्याच्यामध्ये तुम्ही कवड्या ठेवू शकता, नैवेद्य ठेवू शकता, दिवा ठेवू शकता, तुम्हाला कुठलाही उपयोग ह्याच्यासाठी करता येतो. तर इथं बघा पाच कलरच्या पाच पाच बांगड्या आहेत, गोमती चक्र आहे, मोती शंख आहे, विष्णू चक्र आहे, पाच कवडे आहेत, पाच गोमती चक्र आहेत. त्याच्यानंतर एक अष्टलक्ष्मी कॉईन आहे, कमळाचे बिया आहेत पाच, लघु नारळ दोन आहेत आणि गोल्डन आणि सिल्वरची फुलं दोन पाच पाच आहेत. इतकं सगळं साहित्य तुम्हाला ह्याच्यासोबत मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अष्टलक्ष्मी सॉरी महालक्ष्मी स्तोत्राचं एक पुस्तकसुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत फ्री दिलं जाणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला आणखीन एक गुरुवारी करायची सेवा सांगणार आहे. तर ती सेवा कोणती करायची?
आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल कलरचा धागा, एक तीन एक एक रुपयाची तीन शिक्के आणि त्याच्यानंतर एक तांब्याभर पाणी तुम्हाला घरून घेऊन जायचं आहे. तर हे कुठं घेऊन जायचं आहे तर तुम्हाला हे एका व औदुंबराच्या झाडाखाली घेऊन जायचं आहे. ते झाड अगदी छोटं असेल, मोठं असेल, कसंही असू द्या, त्या झाडाखाली तुम्हाला हे घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर त्या झाडाला तुम्हाला पाणी घालायचं आहे आणि थोडीशी माती बाजूला सारून एक रुपया त्या जाग्यावर गाडायचा आहे आणि त्याच्यानंतर जो धागा आहे तो तुम्हाला त्या झाडाखाली गेल्यानंतर झाडाच्या एका फांदीला तो धागा तुम्हाला बांधायचा आहे आणि नंतर त्याच झाडाखाली बसून तुम्हाला भगवान दत्तगुरूचा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. मंत्र आहे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा खूप चमत्कारिक मंत्र आहे. या मंत्राने हा मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे, त्या झाडाच्या पाया पडायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. असं तुम्हाला तीन गुरुवार करायचे आहेत आणि शेवटच्या गुरुवारी तुम्हाला जो धागा आहे तो धागा तुम्हाला काढून तुमच्या हातात किंवा गळ्यामध्ये बांधायचा आहे. खराब झाल्यानंतर पाण्यात विसर्जन करायचं आहे. एक रुपया तुम्हाला तेथेच ठेवायचा.